32 रायगड लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा उद्या शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी दुपारी ठीक 12 वाजता पेण नगरपालिकेच्या मैदानावरती होणार आहे. देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्या वेळेला पेणमध्ये येत असून या अगोदर 2016, त्यानंतर 2019 आणि आता महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेमध्ये भाषण करणार आहेत. तर पेणकरांची उत्सुकता शिगेला पोचली आहे. उपमुख्यमंत्री काय बोलणार, धैर्यशील पाटील यांच्या राज्यसभेबद्दल वक्तव्य करणार काय, यासह अनेक प्रश्नांच्या उत्तरासाठी पेणकर या जाहीर सभेला मोठी गर्दी करणार आहेत. एवढे मात्र या ठिकाणी नक्की. या सभेच्या तयारीसाठी पेणचे आमदार रविशेठ पाटील, भाजप जिल्हा अध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील, आमदार अनिकेत तटकरे हे स्वतः पाहणी करीत आहेत. त्यांच्याकडून माहिती घेतली आमचे प्रतिनिधी, जाणून घेऊया काय म्हणाले.
द्वारे की उद्या सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या प्रचार दौऱ्यासाठी पेणमध्ये येत आहेत, तर काय नेमकी तयारी आहे?
तयारी जोरात आहे. महायुतीचे उमेदवार मान्य सुनीलजी तटकरे साहेब यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्यांच्या उमेदवारीच्या प्रचाराकरता आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी या ठिकाणी येत आहेत. अधिक अधिक संख्येने लोकांनी यावं, कार्यकर्त्यांनी यावं, त्यांचे विचार ऐकावेत आणि विचार ऐकून मतपरिवर्तन होऊन किंवा मत अधिक पक्क होऊन ते या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला पडावं आणि महायुतीचा उमेदवार विजयी व्हावा याकरताची ही सगळी तयारी आहे.
32 रायगड रत्नागिरी लोकसभेच्या निवडणुकीकरता महायुतीचे उमेदवार आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब रिंगणात उभे आहेत आणि आता आपण पाहताय की उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा प्रचार दौरा किंबहुना एक महायुतीची संयुक्त बैठक या मतदारसंघामध्ये होत आहे. उद्या 12:30 वाजता ही बैठक पेणच्या नगरपालिकेच्या मैदानावर संपन्न होणार आहे.